नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या Dhanshris Kitchenमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत dinkache ladoo. वाव, किती मस्त दिसताय तिथे, तुम्ही बघू शकता ना. आता थंडी सुटलेलीच आहे, तर थंडीमध्ये पौष्टिक पदार्थ तर आपल्याला करायलाच पाहिजेत बरं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या एकाच लाडूमध्ये आपल्याला खूप सारे बेनिफिट्स मिळणार आहेत. काय तर कंबरदुखी, गुडघेदुखी, त्यानंतर थंडी, हे सगळं आपल्याला थांबवणार आहे, मस्त हेल्दी बनवणार आहे. त्यासाठी आपण यामध्ये काय काय टाकणार आहोत, चला तर बघूयात हे dinkache ladoo कसे करायचे. तर dinkache ladoo करण्यासाठी मी इथे अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं अगदीच पूर्ण सुकं खोबरं असं नाही आहे, थोडंसं मॉइश्चर आहे, पण आपण त्याला थोडंसं फ्राय करून घेऊ, त्यानंतर ते मॉइश्चरपणा जो आहे तो निघून जाईल. तर अर्धा किलो खोबऱ्यासाठी मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे, म्हणजेच आपल्याला 250 ग्रॅमपर्यंत साखर लागणार आहे अर्धा किलो खोबऱ्यासाठी. खोबरं जे आहे ते आपण छान असं खिसून घेतलेलं आहे आणि 1 कप साखर. त्यानंतर डिंक घेतलेला आहे 4 टेबलस्पून, 2 टेबलस्पून अळीव, 1 टेबलस्पून खसखस, तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला म्हणजे सगळं हे फ्राय करण्यासाठी लागणार आहे, तर तूप घ्यायचं आहे छान मस्त असं. इथे मी वेलची पूड घेतलेली आहे. त्यानंतर बदाम, काजू, मनुके आणि खजूर जे आहे ते छान असं कट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे खजूर मस्त अशा पद्धतीने मी कट करून घेतलेलं आहे, असंच घ्यायचं. तर एवढं सगळं साहित्य आपण dinkache ladoo करण्यासाठी घेतलेलं आहे. चला तर आता बघूयात लाडू करायचे कसे. तर आता मी इथे कढई गरम करायला ठेवते. कढई थोडीशी गरम करून घेऊयात, त्यामध्ये तूप टाकून घेऊ. आणि तर मी इथे साधारण एक मोठा चमचा तूप टाकलेला आहे आणि अजून थोडंसं हे तूप जे आहे ते पूर्ण आपण मेल्ट होऊ देऊयात. तर इथे तूप जे आहे ते मेल्ट झालेलं आहे आणि थोडंसं गरम पण झालेलं आहे. तर इथे आपण जे खोबरं खिसून घेतलेलं आहे ते टाकूयात. अर्धा किलो खोबरं घेतलं होतं मी इथे आणि त्याप्रमाणेच हे सगळं प्रमाण मी तुम्हाला सांगत आहे. आणि आता हे आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती खोबरं जे आहे ते छान असं खमंग खरपूस असं फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी जास्त असं आपल्याला नाही फ्राय करायचं, थोडंसंच फ्राय करायचं आहे. त्याचा कलर जो आहे तो थोडासा ब्राउनिश होस तोपर्यंत.
गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची. आता थंडीमध्ये ना हे लाडू खूप पौष्टिक असे आहेत हा का, तर तुम्ही नक्की करा. आणि त्यासोबतच आपण बाकीच्या रेसिपीज पण केलेल्याच आहेत थंडीसाठी स्पेशल अशा, तर आपण नक्की करून बघा. तर तुम्ही इथे बघू शकता खोबऱ्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, हलका ब्राऊन असा. तर इथपर्यंतच आपण खोबरं जे आहे ते भाजून घेणार आहोत. जास्त पण आपल्याला नाही भाजायचं, थोडंसं असं थोडंसं ब्राउनिश होतोपर्यंतच भाजून घ्यायचं आहे. चला तर आता हे आपण यामधून काढून घेऊयात. इथे एका मोठ्या पाटीमध्ये खोबरं जे आपण भाजून घेतलेलं खोबरं होतं ते काढून घेतलेलं आहे आणि एकदम छान मस्त असं भाजून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथपर्यंतच खोबरं आपल्याला भाजायचं आहे हे लक्षात ठेवा, जास्तच अगदी ब्राऊन करू नका, मग त्याची चव जी आहे ती एवढी छान अशी नाही येत. तर आता आपण सगळे जे फ्राय करून घेतलेले इन्ग्रेडियंट्स आहेत ते याच पाटीमध्ये टाकणार आहोत. तर आता त्यामध्येच आपण त्याच कढईमध्ये आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स फ्राय करून घेऊ. तर सर्वात पहिले आपण 2 चमचे तूप टाकूया, ते थोडंसं गरम होऊ देऊयात. कढई तशी गरमच आहे आपली. तर तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण डिंक जो आहे तो फ्राय करून घेऊयात. पण डिंक जो आहे तो आपण थोडा थोडा करत फ्राय करणार आहोत. एकदमच असा डिंक फ्राय नाही करायचा, नाहीतर तो नीट फ्राय नाही होत क्रिस्पी असा. छान असा फुलोस तोपर्यंत डिंक फ्राय करायचा आहे. आतमधून तो कच्चा नाही राहिला पाहिजे, नाहीतर आपल्या दातांना असं जास्त चिटकू शकतो. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती छान असं क्रिस्पी असं आपल्याला डिंक भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपण डिंक जो आहे तो पण पाटीमध्ये काढून घेतलेला आहे. हे पहा, आपण 4 टेबलस्पून डिंक घेतला होता, तो एवढा असा फ्राय करून एवढा असा झालेला आहे. आता आपण मनुके फ्राय करून घेऊयात. तर मनुके जे आहेत ते मस्त असे फुगलेले आहेत. चला तर आता काढून घेऊयात लगेचच.
तर आता आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. इथे मी बदाम घेतलेले आहेत मस्त असे कट करून आणि त्यासोबतच काजू. तुम्हाला जर का अजून दुसरे ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. छान मस्त क्रिस्पी असे फ्राय करायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. लो फ्लेमवरती मस्त क्रिस्पी असे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे ड्रायफ्रूट्स पण छान मस्त क्रिस्पी असे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. चला तर काढून घेऊयात. तर तूप गरम झालेलं आहे, आपण यामध्ये खजूर टाकून घेऊयात. तर मी इथे एक 10-12 खजूर जे आहेत ते छान मस्त असे कट करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे आपल्याला तुपात मस्त असे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्याने काय होतं ते अजून मस्त मऊ असे होतात आणि आपल्या लाडूला बाइंडिंग पण एकदम मस्त येतं. आपण इथे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. त्याच्याने काय होतं की आपले लाडू जे आहेत ते जास्त दिवस टिकतात. तर आता खजूर जे आहेत ते पण छान असे फ्राय करून घेतलेत. चला काढून घेऊयात हे पण. तर आता जे राहिलेलं तूप आहे त्याच्यामध्येच आपण अळीव भाजून घेऊयात. तर मी इथे 2 टेबलस्पून अळीव घेतलेले आहे. हे अळीव छान असे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे दाताखाली कचकच असे नाही आहेत. छान तुपात फ्राय करायचे. गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवायची. तर इथे अळीव पण आपण छान असे भाजून घेतलेले आहेत. चला तर हे पण काढून घेऊ. तर आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे आणि आता आपल्याला खसखस जी आहे ती भाजून घ्यायची आहे. कढई गरमच आहे, गरम गरम कढईमध्ये खसखस भाजून घेऊयात.
तर आता इथे खसखस पण आपण भाजून घेतलेली आहे. चला तर काढून घेऊयात. तर आता इथे आपण सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते भाजून घेतलेले आहेत. चला तर आता एकदा आपण हे सगळे मिक्स करून घेऊयात. तर आता हे छान असं एकदा मिक्स करून घेऊ. वाव, सुगंध तर एकदम मस्त येतोय. चला तर आता आपण पाक करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे 1 कप साखर घेतलेली आहे. साखर जी आहे ती आपल्याला अर्धा किलो खोबऱ्यासाठी 1 कप अशी घ्यायची आहे आणि त्यासाठी हाफ कप पाणी. आता आपण गॅसची फ्लेम चालू करूया. गॅसची फ्लेम जी आहे ती लो टू मीडियमला ठेवायची आहे आणि ह्याचा छान असा पाक करून घ्यायचा आहे. अगदीच एक तारी दोन तारी असं नाही, पण लाडू जमतील असा पाक आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आता इथे पाक जो आहे तो तयार होत आलेला आहे. साखर विरघळून 2 ते 3 मिनिटं झाली आहेत. तर आता असं चेक करून बघूयात. थोडासा चिकटपणा आपल्याला जाणवला पाहिजे. हे पहा, आपला लाडू बनला पाहिजे. चला तर आता गॅसची फ्लेम बंद करूयात आणि आता हा पाक जो आहे पाक आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. आणि आता लगेचच हे मिश्रण जे आहे ते सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण ह्याला थोडंसं म्हणजे एक 4 ते 5 मिनटं थोडंसं ठेवूयात, जेणेकरून ते थोडंसं कोमट होईल. म्हणजे जास्तच अगदी आपल्या हाताला चटका बसेल असं नाही राहणार आणि पाक जो आहे तो मुरेल पण. वाव, सुगंध तर खूप छान येतोय. चला तर आता 4 ते 5 मिनिटांनंतर आपण लाडू वळायला घेऊयात. त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत वेलची पावडर. तर ही ऑप्शनल आहे, पण टाकलीत तर स्वाद खूप मस्त येतो.
आणि आता परत एकदा छान असं मिक्स करून घेऊ. डिंक जो आहे तो आपण लहान असा म्हणजे आकाराने लहान असा घेतलेला, त्यामुळे आपल्याला तो मिक्सरमधून वगैरे काढण्याची काही गरज नाही. चला तर आता हे गरम असतानाच आपल्याला याचे लाडू करून घ्यायचे असतात, कारण की नंतर हे लाडू जमत नाहीत, कारण की हे मिश्रण पूर्ण थंड झालं तर लाडू वळत नाहीत. तर चला आता आपण याचे लाडू करून घेऊयात. तर चला मी या इथे तुम्हाला एक लाडू करून दाखवते. ज्या आकाराचा तुम्हाला लाडू पाहिजे त्या आकाराचा तुम्ही करू शकता. मी ते छान मस्त मोठे असे लाडू करते, जेणेकरून ते रेसिपीमध्ये दिसायला पण अगदी छान मस्त असे दिसतील. तर तुम्ही इथे बघू शकता हा असा लाडू मस्त असा तयार होतो. हा लाडू आपल्याला गरम गरम असतानाच करून घ्यायचा आहे, जास्त थंड करून नाही घ्यायचं, नाहीतर लाडू वळत नाहीत. तर ह्या अशा प्रकारे आपण लाडू जे आहेत ते सगळे बनवून घेऊयात आणि मग बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता आपले dinkache ladoo जे आहेत ते तयार आहेत आणि किती मस्त दिसतायत, वाव. आणि लाडू पण एकदम छान झालेत, हे पहा, वाव, अप्रतिम असे झालेले आहेत आणि त्यासोबतच टेस्टला सुद्धा तितकेच मस्त झालेत. तर तुम्ही हे या हिवाळ्यामध्ये नक्की करा. तुम्ही इथे बघू शकता ते अळीव, खसखस हे ना दाताखाली आल्यावरती खूप छान लागतं आणि त्यासोबतच आपण ड्रायफ्रूट्स जे आहे ते मस्त असे फ्राय करून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच मध्येच इलायचीचा जो स्वाद येतो ना, वाव, खूप मस्त असे आपले लाडू झालेले आहेत, पौष्टिक आणि थंडीसाठी मध्ये तर एकदमच मस्त असे. तर तुम्ही सुद्धा या थंडीमध्ये हे dinkache ladoo नक्की करा. कसे होतात हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अजून कोणती रेसिपी माझ्याकडून तुम्हाला पाहिजे ते मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबतच Dhanshris Kitchenला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.